नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या ए I सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आपण ए आयचा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये उपयोग कसा करायचा आहे यासाठी अनेक व्हिडिओज बनवलेले आहेत. मग डेटा जनरेट करणे हे तर त्याचं मूळ काम आहे. मग तुम्ही त्याच्याकडून टेक्स्ट डेटा बनवून घेतात, इमेजेस तयार करून घेऊ शकतात, व्हिडिओज बनवून घेऊ शकतात. बऱ्याच गोष्टी आपण आतापर्यंत करत आलो. खूप सारे व्हिडिओज आपण त्याच्यावर बनवलेले आहेत. मला बरेच कमेंट्स अशा देखील आलेल्या आहेत की सर, आमचा बिझनेस आहे आणि आम्हाला आमच्या व्यवसायासाठी ए आयचा काही उपयोग करता येऊ शकतो का? तर नक्कीच करता येऊ शकतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या व्यवसायामध्ये किंवा आपल्या बिझनेसमध्ये ए आयचा कसा उपयोग करून घेऊ शकतो हे आपण बघणार आहोत. आता सगळ्यांना डेटा अनालिसिस नावाचा जो कन्सेप्ट आहे तो बऱ्यापैकी माहिती असेल, नसेल तर मी थोडंसं सांगतो. डेटा अनालिसिस म्हणजे काय? तर तुमच्याकडे असलेला डेटा म्हणजे माहिती. उदाहरणार्थ आता तुमचा बिझनेस आहे, तुम्ही काही प्रॉडक्ट विकतात, ठीक आहे, आणि मग तुम्ही विकलेल्या प्रॉडक्टचा सगळा डेटा तुमच्याजवळ आहे, वर्षभराचा डेटा तुमच्याजवळ पडलेला आहे किंवा मागचा पाच दहा वर्षाचा डेटा तुमच्याजवळ आहे आणि त्याच्यावर तुम्हाला अनालिसिस करायचं आहे. म्हणजे त्याच्यातून तुम्हाला काही फॅक्ट फाइंड आउट करायचे आहेत, काही माहिती त्याच्यातून तुम्हाला काढायची आहे. उदाहरणार्थ आता मी वर्षभरामध्ये जो सेल केलाय त्याच्यातून मला हे जाणून घ्यायचं आहे की वर्षभरात माझा एकूण सेल किती झाला किंवा सगळ्यात जास्त कोणता प्रॉडक्ट विकला गेला किंवा कुठल्या कस्टमरने जास्तीत जास्त प्रॉडक्ट माझ्याकडून विकत घेतला. हे एक्झाम्पल सांगतोय मी. अशा अनेक गोष्टी असतात की ज्यांची आपल्याला गरज पडू शकते आणि मग आपल्या एवढ्या मोठ्या डेटामध्ये या गोष्टी शोधणं हे आपल्याला खूप कठीण जातं. मग याच्यासाठी ए आय आपल्याला निश्चित मदत करू शकतो. आज आपण एक अशी यूज केस घेतो आहोत की आपल्याकडे सेल्स डेटा आहे, आपण माल विकलेला आहे आणि त्याची माहिती आपल्याकडे आहे आणि त्याच्यावर आपल्याला काही अनालिसिस करून वेगवेगळ्या प्रकारचे रिपोर्ट्स जनरेट करायचे. बिझनेस करणाऱ्या लोकांना याचा प्रचंड फायदा होईल. मग आता याच्यात पुन्हा काही लोक असा विचार करतील की आमचा बिझनेस नाही, मग ही व्हिडिओ आमच्या कामाची नाही का? हो, निश्चित आपल्याही कामाची आहे. ही जी यूज केस आहे ही मी जर बिझनेससाठी सांगत असेल तर अशा पद्धतीचा विचार आपण ज्यांचा बिझनेस नाहीये त्यांच्यासाठी सुद्धा अशी एखादी केस राहू शकते. कोणी जॉब करणारा, नोकरी करणारा व्यक्ती असेल, कोणी शेती करणारा शेतकरी असेल, प्रत्येक जण आता जगात आपण बघितला तर काही ना काही व्यवहार करत असतो. आपले जे व्यवहार असतात, मग तो बिझनेसवाल्याचाच व्यवहार असेल असं नाही, आपले जे व्यवहार असतात रोजचे, त्या व्यवहाराची नोंद जर आपण करून ठेवलेली असेल तर आपल्याला त्याच्यातून बऱ्याचशा गोष्टी शोधता येतात. म्हणजे आपण समजा असं शोधू शकतो की माझा विनाकारण खर्च कुठल्या गोष्टींवर झालेला आहे, मला शोधायचा आहे. म्हणजे मग त्या गोष्टी आपण वर्षभरामध्ये ज्या केल्या ते ह्या वर्षी आपल्याला टाळता येतील आणि आपल्याला चांगल्या प्रकारे पैसे बचत करता येतील, किंवा मी कुठे बचत केली तर मला त्याचा चांगला फायदा झाला.
बऱ्याच गोष्टी असतील. म्हणजे मी इथे एक यूज केस मांडतोय फक्त की आपल्या डेटाचं अनालिसिस ए आय कशा पद्धतीने करू शकतो आणि मग तुम्हाला जिथे कुठे त्याचा उपयोग करता येऊ शकतो त्या ठिकाणी तुम्ही ही टेक्निक यूज करू शकता. ठीक आहे. आता प्रॅक्टिकली हे सगळं बघितल्यानंतर बऱ्यापैकी तुम्हाला लक्षात येऊन जाईल की आजचं हे सेशन जे आहे हे आपलं डेटा अनालिसिस करण्यासाठी किती उपयुक्त आहे आणि ए आय हे सगळं करतोय म्हटल्यावर नक्कीच आपण आश्चर्यचकित होतो की एक सॉफ्टवेअर कंपोनंट म्हणजे मनुष्य नसलेली एखादी गोष्ट आणि माणसापेक्षाही स्मार्ट काम करू शकते हे बघितल्यानंतर नक्कीच आपल्याला आश्चर्याचा धक्का बसतो. आणि आजचं सेशन बघितल्यानंतर तर खरोखरच आपल्याला वाटेल की हा ए आय जो आहे हा येणाऱ्या काळामध्ये अजून काय काय करू शकणार आहे. चला आता आपण जास्त वेळ न घेता प्रॅक्टिकली आपली जी यूज केस आहे आता ती आपण बघूया.
ओके, तर आता आपल्याला डेटा अनालिसिस करण्यासाठी या ठिकाणी जे गुगलचं टूल आहे ते आपण यूज करतो आहोत. गुगलचा ए I studio म्हणून आहे, तो आपण या ठिकाणी पहिले सुरू करू. या ठिकाणी मी Google A I studio search करतो आणि ही पहिलीच लिंक आहे बघा, गुगल ए I studio. ठीक आहे, याच्यावर आपल्याला फ्री अनालिसिस करता येतं. तुम्ही चॅट जी पी टीवर देखील करू शकतात, पण त्याचं प्रो व्हर्जन जे आहे ते आपल्याला घ्यावं लागतं. म्हणजे त्याच्यात हा ऑप्शन फ्री नाही आहे. चॅट जी पी टीमध्ये तुम्हाला प्रो व्हर्जनमध्ये अनालिसिस करता येऊ शकतं, पण गुगलचं हे जे टूल आहे गुगल ए I studio, इथे मात्र तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट ही गोष्ट करू शकताय. मग आपल्याला जिथे फ्री असेल आपण त्या ठिकाणी जाऊन हे प्रॅक्टिकली करून बघतो आहोत. बघा आता मी गुगलचा ए I studio सुरू केलेला आहे आणि या ए आय स्टुडिओमध्ये इथे तुम्ही चॅटिंग करण्यासाठी म्हणून तुम्हाला जी काय माहिती हवी असते ती तुम्ही या ठिकाणी विचारत असतात. हा त्याचा चॅटबॉट आहे थोडक्यात. ठीक आहे, आता मला काय करायचं बघा, माझ्याकडे एक्सेल फॉर्मॅटमध्ये डेटा आहे. बघा आता हा माझा सेल्स डेटा आहे आणि मी हा एक्सेलमध्ये पहिल्यांदा तुम्हाला ओपन करून दाखवतो. बघा ही एक एक्सेल फाईल आहे, याच्यामध्ये मी काय काय डेटा ठेवलेला आहे बघा. पहिला कॉलम आहे माझा बिल नंबर, म्हणजे मी जो वर्षभर सेल केला आहे थोडक्यात त्याची माहिती मी याच्यात ठेवली. आता हा सॅम्पल डेटा आहे, मी थोडासा लिमिटेड डेटा घेतला आहे, तुम्ही लाखोने रेकॉर्ड्स घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, इथे बिल नंबर हा पहिला कॉलम आहे. दुसरा आहे कस्टमरचं नाव, म्हणजे हे बिल ज्या कस्टमरसाठी मी बनवलं होतं ते कस्टमरचं नाव आहे. प्रॉडक्ट I D आहे या ठिकाणी, त्याच्यानंतर प्रॉडक्टचं नाव आहे, कुठला प्रॉडक्ट आपण त्याला विकला होता, किती क्वांटिटी त्याच्या विकल्या होत्या, काय रेटने विकला होता आणि त्याचं सेल अमाऊंट किती झालं होतं. हा सगळा एक्सेलमध्ये मी सॅम्पल म्हणून पन्नास रेकॉर्ड या ठिकाणी घेतले जातात. ठीक आहे, पन्नास रेकॉर्ड्स आहेत. वरचं हेडिंग आपण पकडलं तर इथे हा एकावन्नावा रो दिसतोय, म्हणजे पन्नास बिलं थोडक्यात मी या ठिकाणी या सेल्स बिलमध्ये ठेवलेत. आता ही जी एक्सेलची फाईल आहे ही आपण ए आय स्टुडिओला डायरेक्ट नाही देऊ शकत. तुम्ही जर इथे डायरेक्ट प्लस करून या ठिकाणी फाईल आपण अटॅच करू शकतो, पण या ठिकाणी तुम्ही जेव्हा फाईल अपलोड करतात जनरली इमेज फाईल किंवा टेक्स्ट फाईल त्याला अनालाइज करता येते, पण एक्सेल फाईल आपण जर दिली तर ती त्याला डायरेक्ट रीड करता येणार नाही. मग काय करायचं आहे, त्या एक्सेल फाईलला, आता ही जी एक्सेल फाईल आहे आपल्याकडे, या एक्सेल फाईलला एका फॉर्मॅटमध्ये सेव्ह करता येतं, त्याला म्हणतात कॉमा सेपरेटेड फाईल.
Comma separated file, S C V format असतो. ते काम कसं करायचं बघा, ही तुमची नॉर्मल एक्सेल फाईल आहे आणि इथे तुम्ही फाईलमध्ये सेव्ह ॲज ऑप्शन आहे बघा, इथे सेव्ह ॲजमध्ये जा आणि याच्यात तुम्हाला बघा इथे फाईल सेव्ह करण्याचे व्हेरियस फॉर्मॅट्स दिलेले असतात. याच्यापैकी तुम्हाला कॉमा सेपरेटेड ही बघा इथे C S V comma delimited हा ऑप्शन घ्यायचा. सी एस व्ही इथे पण आहे, सी एस व्ही हा पण आहे, पण कोणता घ्यायचा नीट लक्ष द्या. C S V comma delimited हा ऑप्शन या ठिकाणी निवडायचा आणि ही जी फाईल आहे ही सी एस व्ही फाईल म्हणून आपण सेव्ह करणार. आता याचं एक्सटेन्शन असेल डॉट सी एस व्ही. हां, फाईलचं नाव कसं तयार होईल आता सॅम्पल सेल्स डेटा. मी त्याला वाटलं तर इथे न्यू असं देऊन टाकतो म्हणजे आपल्याला लक्षात येण्यासाठी न्यू, ठीक आहे, न्यू सॅम्पल सेल्स डेटा आणि ती C S V comma delimited ह्या फॉर्मॅटमध्ये सेव्ह करायची. ठीक आहे, आता ही सी एस व्ही फाईल तयार होईल. इथे फक्त यस म्हणा. आता ही सी एस व्ही फाईल तुमच्या समोर आहे. ठीक आहे, आता काय करायचं बघा, ती सी एस व्ही फाईल जी आहे तयार झालेली ती आपल्याला नोटपॅडमध्ये उघडायची. आता ती आपल्या फोल्डरमध्ये गेली बघा, इथे ही तुमची सी एस व्ही फाईल आहे बघा, ही वरची. ठीक आहे, न्यू सॅम्पल. आता या फाईलला तुम्ही नोटपॅडमध्ये ओपन करायचं. कसं ओपन करायचं बघा, याच्यावर माऊसचं राईट बटन क्लिक करा आणि इथे ओपन विथ नोटपॅड ऑप्शन आहे बघा. हा म्हणजे ती टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये तुम्हाला दिसते बघा. म्हणजे तो एक्सेलमधला जो डेटा आहे तो कॉमा सेपरेटेड फाईलच्या फॉर्मॅटमध्ये आपल्याकडे पहिले तयार करून घेतला. आता हा जो टेक्स्ट डेटा आहे हा सगळा सिलेक्ट करा. तुम्ही इथे सिलेक्ट ऑल करा त्याला. हे बघा सिलेक्ट ऑल सगळा सिलेक्ट केला. याला इथून कॉपी करून घ्या. बघा हा डेटा मी इथून कॉपी केला आणि हा डेटा आपल्याला Google A I Studio जो आहे त्याला प्रोव्हाइड करायचा आहे या ठिकाणी. ठीक आहे, इथे मी आता त्याला तो डेटा प्रोव्हाइड करतो. इथे मी तो डेटा पेस्ट करतो, हे बघा. आणि आता त्याला मी सांगतो की हा जो डेटा आहे ना याला समराईज कर. मग आता इथे मी त्याला प्रॉम्प्ट देतोय या ठिकाणी, summarize summarize this summarize this data. ठीक आहे, सिम्पल. म्हणजे हा जो डेटा आहे याला समराईज करायचा आहे आपल्याला आणि मग समरायझेशन करण्यासाठी तो जी प्रोसेस आहे ती करेल बघा. आता हा सगळा डेटा तो रीड करेल, समजून घेईल पूर्ण, किती बिलं आहेत, किती कस्टमर आहेत, एकूण सेल किती झाला, बऱ्याच गोष्टी तो दाखवेल बघा. आता आपण प्रॅक्टिकलीच बघतोय. मी इथे त्याला रन करतो आणि आता तो आपला डेटा जो आहे तो समराईज करेल. तो थिंकिंग करतो, म्हणजे तो वाचतोय आता पूर्ण डेटा जो आहे ना त्याला रीड करतोय. त्याला सापडला की तो सेल्स डेटा आहे, त्याने आयडेंटिफाय केला. खाली तो दाखवत जातो बघा आपल्याला की तो अनालाइज करतोय आता सेल्स डेटा आहे हे त्याला समजलं आणि मग तो डेटा ॲक्सेस करतोय, त्याचे व्हेरियस पॅरामीटर्स, पॅटर्न्स सगळं तो फाइंड आउट करतो. म्हणजे तो ओळखतो किती कॉलम आहेत. आणि बघा काही मिनिटाच्या आत त्याने पूर्ण समराईज डेटा आपल्याला या ठिकाणी दाखवतोय तो. आता बघा, आता आपण हा समराईज डेटा व्यवस्थितपणे बघूयात.
याच्यात काय काय आहे आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही हवं असेल तर तुम्ही त्याला सांगू शकतात. पहिल्यांदा हा जो समराईज डेटा आहे तो आपण सुरुवातीपासून बघूयात काय काय त्याने दाखवलंय. बघा आता समराईज डेटामध्ये इथे तो म्हणतोय ओव्हरऑल समरी काय काय दिली बघा. This data covers fifty separate transactions. त्याने ओळखलं की पन्नास बिलं याच्यामध्ये आपण दिलेले आहेत, fifty separate transactions involving ten unique customers. म्हणजे त्याने कस्टमरसुद्धा बघितले, काही लोकांनी डबल प्रॉडक्ट घेतलेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जर आपण बघितले बघा, तुम्हाला ती एक्सेल फाईल पुन्हा दाखवतो. याच्यामध्ये बघा आता विक्रम इथे पण दिसतोय, परत विक्रम या ठिकाणी आलेला आहे हा इथे है ना, म्हणजे काही रिपीट आहेत. मग त्याने हे देखील आयडेंटिफाय केलं की तो जो डेटा आहे आता हे बघा, हां, त्याने दाखवलं की दहा कस्टमर आहेत सगळे, पूर्ण पन्नास बिलं या दहा कस्टमर्समध्ये आहेत आणि नऊ प्रॉडक्ट त्याच्यामध्ये आहेत, नाईन डिफरंट प्रॉडक्ट्स. ओके, म्हणजे बघा आता तो परफेक्ट त्याने रीड केला आणि तो आता खाली आपल्याला काही समराईज इन्फॉर्मेशन दाखवतोय. तो सांगतोय टोटल सेल किती झाला आहे, इथे ती फिगर दाखवतोय तो या ठिकाणी. टोटल सेल आपला किती झालेला आहे, total quantity of items sold, एकूण किती प्रॉडक्ट विकले गेले तर एकशे बेचाळीस तो इथे दाखवतोय आपल्याला. ॲव्हरेज सेल किती झालेला आहे तो दाखवतोय की ॲव्हरेज सेल पस्तीस हजार सातशे त्रेसष्ट रुपयाचा ॲव्हरेज सेल झालेला आहे. सगळ्या बिलांचा ॲव्हरेज काढला तर हा ॲव्हरेज सेल त्याला मिळाला. ॲव्हरेज आयटम पर ट्रान्झॅक्शन किती आहे तर टू पॉईंट एट हे त्याने काढलं. आता पुढे तो सेल्स परफॉर्मन्स पण दाखवतोय बघा आपल्याला. तो दाखवतोय की सगळ्यात जास्त ट्रेंडिंग, सगळ्यात जास्त विकला गेलेला प्रॉडक्ट कोणता आहे तर मॉनिटर. हे बघा इथे वरती त्यांनी दिले बघा, the monitor was highest grossing product while the router was the most frequently purchase. म्हणजे राउटर जो आहे तो कमीत कमी विकला गेला आहे आणि जो मॉनिटर आहे तो जास्त विकला गेला आहे. मग याच्यावरून आपण काय डिसिजन घेऊ शकतो की आपल्या दुकानातून मॉनिटर जास्त विकले जातात तर आपण मॉनिटरच्या जास्त व्हरायटी ठेवू. जो प्रॉडक्ट कमी विकला जातो कदाचित तो आपण ठेवायचा बंदही करू शकतो. म्हणजे समजा एखाद दुसरा प्रॉडक्ट असा आहे वर्षभरात एखाद दुसराच विकला गेला आहे, आपल्याला माहिती आहे की हा जास्त चालत नाही, मग आपण कदाचित तो आपल्या दुकानामध्ये ठेवणार पण नाही. म्हणजे तुम्हाला या ॲनालिसिसमधून हा जो रिपोर्ट इथे जनरेट होतोय याच्यातून हे पण बघायला मिळतंय की कोणता प्रॉडक्ट आपला जास्त विकला जातोय. मग त्यांनी दाखवलंय की ते मॉनिटर हा जास्त विकला गेलाय, बाकीचे प्रॉडक्ट्स पण तो या ठिकाणी आपल्याला दाखवतोय. आणि इथे तो दाखवतोय नंबर ऑफ ट्रान्झॅक्शन त्याचे किती झाले आहेत. मॉनिटरचे नऊ ट्रान्झॅक्शन झालेले आहेत, एकूण एकोणतीस क्वांटिटीमध्ये तो विकला गेलाय. त्याच्या खालोखाल मग गेलाय राउटर, प्रिंटर अठरा क्वांटिटीमध्ये गेलाय. सगळ्यात कमीवाला कोणता आहे हा इथे दिसतो का, टॅबलेट सगळ्यात कमी विकले गेलेले आहेत. ठीक आहे, आता त्याच्या खाली बघा तो टॉप कस्टमरचा डेटा आपल्याला सांगतोय बघा. तो इथे काय सांगतोय बघा, अमित, त्या सगळ्यांमध्ये अमित नावाचा एक कस्टमर आहे. Amit was the biggest spender contributing over twenty five percent of the total sale. बघा आपल्या एकूण सेलचा पंचवीस टक्के सेल कोणी केला आहे, अमितने. आपण जर हा डेटा अनालिसिसच केला नाही तर आपल्याला कळणार पण नाही की कोणता कस्टमर आपला जास्त माल घेऊन जातोय. काही कस्टमर असे असतात जे दुकानात येतात, थोडंसं काहीतरी घेतात, पण खूप बोलबच्चन असतात, खूप आपलं आपलं कौतुक करतात, तुमचा माल खूप भारी असतो, तुम्ही खूप भारी शेट, असं तसं, आणि आपण झाडावर चढून जातो. मग आपल्याला वाटतं की हा कस्टमर भारी, आपण त्याला लक्षात ठेवतो. आणि एक बिचारा असा असतो जो येतो गुपचूप आपला आपला वस्तू घेतो निघून जातो, तो जास्त काही आपल्याशी बोलत नाही किंवा त्याच्याशी आपला काही जास्त कॉन्टॅक्ट नसतो. पण रियालिटी ही आपल्याला नंतर कळू शकते की जो कमी बोलणारा होता, जो यायचा आणि गुपचूप माल घेऊन जायचा, तो कदाचित आपला व्हॅल्युएबल कस्टमर होता. आणि जो बोल काय म्हणू आपण की तो पोपटासारखा फक्त बोलायचा, तो आपला एक जस्ट कस्टमर होता आणि जास्त फक्त बोलायचा, म्हणजे तो जास्त फायदेशीर नव्हता. आता हा अमित कदाचित असा कस्टमर असू शकतो आपला की जो कमी बोलायचा आणि भरपूर माल घेऊन जायचा. पंचवीस टक्के टोटल सेल नुसता अमितने केलेला आहे, म्हणजे आपल्याला या ठिकाणी तो खूप व्हॅल्युएबल कस्टमर आहे. मग त्याच्याशी जर आपण चांगले रिलेशन्स मेंटेन केले अमित बरोबर, तर तो अमित आपला अजून जास्त व्हॅल्युएबल कस्टमर होऊ शकतो. कदाचित तो पुढच्या वर्षी आपल्याकडे तीस पस्तीस टक्के आपला पूर्ण सेल करू शकतो. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या, या आपल्या लक्षात यायला लागल्या तर आपण चांगल्या प्रकारे बिझनेस करू शकतो. बिझनेस करणं हे इतकं सोपं नाही आहे, नुसतं माल घेणं आणि माल विकणं नाही आहे, आपल्याला कस्टमर रिलेशनशिप मेंटेन करायची आहे. तर मी आता जी एक्झाम्पल सांगतोय की अमित विषयीचं, तसं आपल्या अनेक कस्टमरबद्दल होऊ शकतं. ठीक आहे, त्याच्या खालोखाल मग त्याने दाखवलं की स्नेहा आहे, तिने बावीस वेळा परचेस केलेला आहे, म्हणजे बावीस प्रॉडक्ट आपल्याकडून घेतलेत. नेहाने चौदा प्रॉडक्ट आपल्याकडून घेतलेले आहेत. किती ट्रान्झॅक्शन झाले ते पण तो दाखवतोय बघा इथे. सुनीता आहे इथे खाली दिलेली, प्रिया चार वेळा तिने आपल्याकडून माल घेतलेला आहे. ठीक आहे, आता काही की ऑब्झर्वेशन्स तो सांगतोय आपल्याला. टॉप कॉन्ट्रीब्युटिंग कस्टमर कोण आहे? अमित, हे त्याने शोधलं. आणि मॉनिटर जो आहे तो जास्त प्रमाणामध्ये विकला गेलेला आहे. प्राइस फ्लक्च्युएशन्स पण त्याने आपल्याला या ठिकाणी दाखवलंय. High value versus high volume त्याने या ठिकाणी दाखवलं आहे. म्हणजे हा जो रिपोर्ट आहे हा आपल्याला या ठिकाणी या पद्धतीने मिळतो. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की मग हा रिपोर्ट मराठीमध्ये नाही मिळणार का? हो, मिळू शकतो. मी त्याला सांगतो बघा की हा सेम जो अनालिसिस आहे, समरायझेशन रिपोर्ट आहे, हा मला मराठीमध्ये पाहिजे. मी त्याला असं म्हणतो, convert convert this summarization report in Marathi. Okay, मी त्याला सांगतो की याला मराठीमध्ये कन्वर्ट करून दे. हे तुम्ही मराठीत पण सांगू शकता की मला हा रिपोर्ट मराठीमध्ये हवा आहे, असं तुम्ही मराठीत सांगा, तो मराठीमध्ये देईल. बघा आता थिंकिंग करतोय तो, पूर्ण तेच सगळं अनालिसिस करतोय आणि कम्प्लीट रिपोर्ट जो आहे तो आता मराठी भाषेमध्ये आपल्याला तयार करून देईल. म्हणजे ज्यांना इंग्लिश भाषेचा प्रॉब्लेम आहे, ग्रामीण भागातले काही व्यापारी असू शकतात की सगळेच व्यापारी काही असे म्हणजे खूप उच्च शिक्षित असतात असं नाही, पण त्यांच्या हातात मोबाईल असतो, स्मार्टफोन असतो, त्यांना याचा उपयोग करता येऊ शकतो. मग ते मराठीमध्ये रिपोर्ट घेऊ शकतात आणि मराठीमधून ते छान समजेल. बघा आता त्याने मराठीतून जो रिपोर्ट दिला तो देखील खूप उपयुक्त आपल्याला दिसणार आहे. हे बघा आता या ठिकाणी तेच सगळं तो मराठीत सांगतोय आता, आणि आपल्याला हे मराठीतून छान समजेल.
हे बघा, आता मी ते सगळं पुन्हा सेम रिपोर्ट मराठीतला तुम्हाला दाखवतोय. बघा, तो म्हणतोय बघा, नक्कीच दिलेल्या माहितीचा सारांश अहवालाचे मराठीत रूपांतर खालीलप्रमाणे. विक्री डेटाचा सारांश. या डेटामध्ये दहा वेगवेगळ्या ग्राहकांनी केलेल्या नऊ विविध उत्पादनाच्या पन्नास व्यवहारांचा समावेश आहे. एकूण विक्री एवढी झालेली आहे. विकलेल्या वस्तूंची एकूण संख्या एकशे बेचाळीस आहे. प्रति व्यवहार सरासरी विक्री एवढी झालेली आहे. बघा, अगदी शुद्ध मराठीमध्ये सगळा रिपोर्ट आपल्याला तो देतोय. उत्पादनाविषयी तो आपल्याला सांगतोय की मॉनिटर जो आहे तो सगळ्यात ट्रेंडिंग होता. इथे दिसतंय बघा, मॉनिटर हे सर्वाधिक कमाई करणारे उत्पादन होते. राउटर हे संख्येनुसार सर्वाधिक खरेदी केले गेलेले उत्पादन होते. म्हणजे इथे तुम्हाला राउटर जास्त घेऊन ठेवले होते तुम्ही आणि विकले जास्त काय गेले मॉनिटर. म्हणजे पुढच्या वेळेला तुम्ही डिसिजन काय घ्याल, राउटरच्या ऐवजी तुम्ही मॉनिटर जास्त विकत घ्याल. ठीक आहे. खर्चानुसार सर्वोत्तम ग्राहक कोण आहे ते पण या ठिकाणी आपल्याला दिसतंय. अमित सगळ्यात टॉपला आहे, त्याच्या खाली बाकीचे आहेत. आणि या लोकांचा आपण स्पेशली मग सत्कार करून त्यांना मोटिवेट करून पुढच्या वर्षी आपण चांगल्या प्रकारे त्यांना अजून आपला कस्टमर बनवू शकतो. मुख्य लक्षणे तेच जे वरती मी तुम्हाला सांगितले. आता याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला असं वाटलं अजून काही विचारावं तर तुम्ही इथे प्रश्न त्याला विचारू शकतात. ठीक आहे. आता मला असं विचारायचं आहे की सगळ्यात कमी सेल ज्या कस्टमरने घेतलं, म्हणजे ज्या कस्टमरने कमी खरेदी केली तो कोण आहे. हां, मी त्याला विचारतो इथे, मी बघा असा प्रयत्न करतो आता इंग्लिशमध्ये मराठी टाईप करतो, सगळ्यात कमी खरेदी करणारा ग्राहक कोण आहे. मी त्याला असं विचारलं, सगळ्यात कमी खरेदी करणारा ग्राहक कोण आहे, आणि मग तो आपल्याला सांगू शकतो का. बघा त्याला ही भाषा कळते का बघा. Natural language processing N L P खूपच ॲडव्हान्स झालेला आहे आणि आपण अगदी पाहिजे तसं तुम्ही कसंही बोला त्याला समजतं, म्हणजे माणसासारखा तो आता समजू शकतो. बघा हे त्यांनी दिलंय, दिलेल्या माहितीनुसार सुनीता ही सर्वात कमी खरेदी करणारी ग्राहक आहे. बघा त्याने आपल्याला शोधून दिलं की त्याच्यामध्ये सुनीताने सगळ्यात कमी खरेदी केली. तिने एकूण तेवीस हजार सहाशे सहा किमतीच्या वस्तू खरेदी केल्या आहेत, जे इतर सर्व ग्राहकांपेक्षा कमी आहेत. तसेच तिने सर्वात कमी म्हणजे फक्त तीन वस्तू खरेदी केल्या आहेत. बघा सुनीताचा पूर्ण रेकॉर्ड त्याने काढून आणून दिला आपल्याला. आणि आता मी याच्या उलट विचारतो त्याला की सगळ्यात सगळ्यात जास्त जास्त खरेदी करणारा ग्राहक कोण. मी त्याला विचारलं आता सगळ्यात जास्त खरेदी करणारा ग्राहक कोण आहे. बघू आता तो अमितचं नाव आपल्याला पुन्हा दाखवतो का, सगळ्यात जास्त खरेदी कोणी केलेली आहे. तर तो थिंकिंग करतोय, पूर्ण रिपोर्ट पुन्हा वाचतोय. खूपच स्मार्टली हे सगळं ए आय करताना आपल्याला दिसतोय. आपण जर हे मॅन्युअली करायचं म्हटलं तर आपल्याला किती वेळा तोच तोच डेटा रीड करावा लागेल. बघा त्याने शोधून दिला बरोबर, डेटा नुसार सगळ्यात जास्त खरेदी करणारा ग्राहक कोण आहे तर अमित आहे. खर्च केलेल्या रकमेनुसार त्याने एकूण चार लाख सदुसष्ट हजार एकशे पंधराची खरेदी केली आपल्याकडून आणि एकूण सव्वीस वस्तू त्याने आपल्याकडून खरेदी केलेल्या आहेत. म्हणजे आपण दोघं बाबतीत तो अमित जो आहे तो पहिल्या क्रमांकावर असताना आपल्याला दिसतोय.
आता तुम्ही अशा पद्धतीचे काही प्रश्न विचारा, तुम्हाला जे जे डाऊट असतील तुम्ही सगळे प्रश्न, अगदी कुठल्याही प्रकारचा प्रश्न त्याला विचारा. तुमचा जो डेटा तुम्ही त्याला दिलेला आहे त्या डेटावर आधारित तुम्ही काहीही प्रश्न विचारले तर त्याचे अतिशय सुटसुटीत असे उत्तरं तो आपल्याला देतो. तर ए आयचं हे एक आगळं वेगळं रूप आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळालं. जे व्यापारी लोक आपल्या चॅनलवर असतील त्यांना नक्कीच या गोष्टीचा फायदा करून घेता येईल. अगदी मोठे मोठे रिपोर्ट्स ते याला देऊन त्याच्यातून पाहिजे तो डेटा याच्यातून काढून घेऊ शकतात. आता डेटा देताना डायरेक्ट फाईल त्याला अपलोड करून देऊ नका, म्हणजे फाईलमधला जो डेटा आहे, जसं मी आता केलं की टेक्स्ट फाईलमध्ये त्याला कन्व्हर्ट करा आणि तो टेक्स्ट कॉपी पेस्ट करून त्याला तुम्ही डेटा द्या, म्हणजे आपला जो डेटा आहे तो सिक्युअर राहील. डेटा आपला खूप महत्त्वाचा असू शकतो आणि तो सगळा डेटा त्याला फाईलच्या फॉर्मॅटमध्ये अपलोड करून देणं हे चुकीचं होईल. म्हणजे म्हणजे कुठेही आता गुगलचा ए I studio असू द्या किंवा कुठेही असू द्या, आपला पर्सनल डेटा जो आहे तो शेअर करताना आपण त्याला अशा पद्धतीने जसं मी केलं टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये द्या, म्हणजे त्याचा काही फरक पडत नाही किंवा त्याचा कोणी मिसयूज पण करू शकत नाही. पण तो डेटा जर तुम्ही पूर्ण फाईलच्या फाईल त्याला देऊन टाकली तर त्या फाईलमध्ये इतर गोष्टी ज्या असतील त्याचा कदाचित कोणी मिसयूज करू शकतो. इथे तसा मिसयूजचा इथे काही विषय नाही आहे. म्हणजे या ठिकाणी आपण सिम्पल टेक्स्ट डेटा त्याला दिला, त्याच्यातून आपल्याला फॅक्ट काढायचे आहेत. आता कोणता डेटा आपला सेन्सिटिव्ह आहे आणि कोणता इनसेन्सिटिव्ह आहे हे आपण ओळखून त्या पद्धतीने तो डेटा याला द्यायला काही हरकत नाही आहे. जसा हा डेटा होता हा तसा काही आपला खूप सेन्सिटिव्ह डेटा नव्हता आणि त्याच्यातून माहिती काढून घेणं हे आपल्याला अगदी सोपं झालेलं आहे. आता इथे तुम्ही Google A I Studio का वापरायचा त्याच्या मागचे काही कारणं. सगळ्यात पहिलं कारण तो सगळ्या भाषांमध्ये उत्तरं देतो हे. दुसरी गोष्ट फ्री ऑफ कॉस्ट हे सगळं आपल्याला देतोय. तिसरी गोष्ट तो आपल्याला खूप सारे टोकन्स या ठिकाणी देतोय. बघा इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला दहा लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे शहात्तर टोकन्स त्याने दिलेत. त्यापैकी मी आता एवढं काम केलं आणि किती टोकन खर खर्च झाले माझे फक्त आठ हजार नऊशे पंच्याण्णव, म्हणजे अजून एवढे सारे टोकन्स मला या ठिकाणी मिळाले. तर जेमिनीचं एकदम लेटेस्ट मॉडेल जे आहे Gemini two point five pro ते आपण या ठिकाणी यूज करतोय. तुम्ही जर कम्पेअर केलं तर हे किती कॉस्टली आहे तुम्ही बघा, त्याचा साईडला रिपोर्ट दिसतोय बघा. म्हणजे तुम्ही एक पॉईंट पंचवीस डॉलर हा त्याचा इनपुट आउटपुटचा खर्च दिसतोय तुम्हाला. दहा डॉलर त्याचे less than two hundred K token जर तुम्ही दिले तर त्याला केवढा खर्च येऊ शकतो. म्हणजे सगळ्या गोष्टी आपण ज्या फ्री ऑफ कॉस्ट वापरतोय, असं असतं आपण म्हणतो ना की फुकट मिळालं का त्याची किंमत नसते, तसं होतं. आता गुगलने आपल्याला हे एवढं मोठं टूल, एवढे सारे टोकन्स, एवढ्या सगळ्या गोष्टी फ्री ऑफ कॉस्ट वापरायला दिल्या तर आपण नक्कीच गुगलला धन्यवाद दिले पाहिजे सगळ्यांनी. आणि मी देखील देतो की गुगलला खूप खूप सारे धन्यवाद, त्यांनी आपल्याला इतकं सुंदर टूल या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आजची व्हिडिओ जी आहे ती तुम्हाला नक्कीच आवडलेली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे इथून पुढे अशाच प्रकारच्या अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण जे अपलोड करू त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.